इचलकरंजीत उत्पन्नाच्या दाखल्यासाठी लाडक्या बहिणीची आर्थिक लूट, दाखल्यासाठी महिलांची झुंबड, शासकीय यंत्रणा मात्र तोकडी. राज्य सरकारने अर्थसंकल्पीय अधिवेशनात महिलांसाठी लाडकी बहीण योजनेची घोषणा केली आहे. इचलकरंजीत मात्र यासाठी आवश्यक उत्पन्नाच्या दाखल्यासाठी लाडक्या बहिणीची आर्थिक लूट सुरू झाली असल्याचं चित्र दिसत आहे. काही दलाल मंडळी 150 रुपयांपासून 400 ते 500 रुपये घेत असल्याने लाडक्या बहिणी नाराज झाल्या आहेत.
योजनेसाठी 15 जुलैपर्यंत अर्ज भरण्याची मुदत दिली आहे. यामुळे उत्पन्नाचा दाखला काढण्यासाठी व अर्ज भरण्यासाठी महिलांची प्रचंड गर्दी होत आहे. इचलकरंजीत हे चित्र पाहण्यास मिळत असून अनेक ठिकाणी ढकलाढकलीचे प्रकार झाल्याचं पाहण्यास मिळालं. शासकीय यंत्रणा तोकडी पडत असून प्रांताधिकारी यांनी याची गंभीर दखल घ्यावी अशी मागणी करण्यात येत आहे. राज्य सरकारने लाडकी बहीण ही योजना सुरू केली असून अर्ज भरण्यास सुरुवात झाली आहे. त्यानिमित्ताने इचलकरंजी शहरातील महिलांनी फॉर्म भरण्यासाठी मोठ्या प्रमाणात गर्दी केल्याचं दिसून आलं. लाडकी बहीण या योजनेत महिलेला महिन्याला 1500 रुपये मिळणार असल्याने महिला ऑनलाईन अर्ज भरण्यासाठी कागदपत्रांची जुळवाजुळव करताना दिसून येत आहेत. इचलकरंजी शहरातील सायबर कॅफे, शाहू सुविधा केंद्र तसेच अन्य ठिकाणी महिला अर्ज भरण्यासाठी आणि अर्जासाठी लागणाऱ्या कागदपत्रांची जुळवाजुळव करताना दिसून येत आहेत. योजनेचा लाभ घेण्यासाठी कुटुंब प्रमुखाचा उत्पन्नाचा दाखला आवश्यक आहे. तसेच अर्जदाराच्या अधिवास प्रमाणपत्राची आवश्यकता आहे. त्यामुळे अर्ज भरण्यापूर्वी उत्पन्नाचा दाखला काढण्यासाठी देखील गर्दी होतीये. तलाठी कार्यालय आणि शाहू सुविधा केंद्रात महिलांसह पुरुषांची देखील गर्दी झालेली पाहण्यास मिळत आहे. महानकार्य न्यूजसाठी सुभाष भस्मे, इचलकरंजी.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.